आतापर्यंत आपण Maharashtra Today चॅनलच्या माध्यमातून बीड लोकसभा मतदारसंघामध्ये नेमका विजय कोणाचा होऊ शकतो याचा अंदाज आपण पाहिला. या अंदाजाचे दोन तीन व्हिडिओ आपण सर्वांनी इतके चांगल्यापैकी त्याला प्रतिसाद दिला की काही व्हिडिओ लाखाच्या पुढे गेलेले आहेत. मित्रांनो, आज आपण parbhaniloksabha मतदारसंघाचा ग्राउंड झिरोवरचा ग्राउंड झिरोवर आधारित असा अंदाज पाहणार आहोत की नेमकं कोण परभणीमध्ये विजय होऊ शकतं आणि कोण पराभव होऊ शकतं. मित्रांनो, बीडप्रमाणेच परभणीमध्ये सुद्धा maratha विरुद्ध obc असा सामना त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहे. त्यानंतर स्थानिक आणि बाहेरचा उमेदवार हा मुद्दा सुद्धा परभणीमध्ये प्रभावी ठरला. नेमकं परभणीमध्ये जातीय समीकरण काय आहे, जातीय समीकरणानुसार परभणीमध्ये कोणाचा विजय होऊ शकतो याचा पण मित्रांनो आपण या ठिकाणी अंदाज घेणार आहोत. कोणाचे किती आमदार आहेत, पक्षानुसार कोणाची ताकद किती आहे, या सर्व मुद्द्यानुसार शंभर टक्के विजयाची गॅरंटी कोणत्या उमेदवाराची आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण या ठिकाणी वळूया. मित्रांनो, parbhaniloksabha मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघांचा मिळून आहे. जवळपास वीस लाख मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. एकसष्ट टक्के मतदान झालेलं आहे मित्रांनो, म्हणजेच जवळपास बारा लाख वीस हजाराच्या आसपास मतदान झालेलं आहे. आता आपण पाहूया की या मतदारसंघामध्ये राजकीय ताकद नेमकी कोणाची कशी आहे. राजकीय ताकद जर आपण पाहिली तर आपल्याला अंदाज येतो की कोणत्या ता- पक्षाची ताकद किंवा महायुतीची आहे किंवा महाविकास आघाडीची आहे हे आपल्याला या ठिकाणी कळून चुकतं. शरद पवार गटाचे राजेश टोपे हे घनसांगवीचे आमदार आहेत. ठाकरे शिवसेनेचे राहुल पाटील हे परभणीचे आमदार आहेत. पाथरीमध्ये सुरेश वडपूरकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. असे तीन आमदार महाविकास आघाडीचे आहेत. तर परतूरमध्ये बबनराव लोणीकर हे भाजपचे आमदार आहेत. जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर याही भाजपच्याच आमदार आहेत. गंगाखेडमधून रासपचे रत्नाकर गुट्टे हे आमदार आहेत. एकंदरीत महायुतीकडे तीन आणि महाविकास आघाडीकडे तीन. असं आमदारांच्या बाबतीमध्ये जर तुल्यबळ पाहिलं तर समान आहे मित्रांनो, समान ताकद दिसून येते. महादेव जानकर यांच्या उमेदवारीविषयी आपण या ठिकाणी आता जाणून घेऊया की त्यांना नेमकी उमेदवारी परभणीतून का दिली गेली आणि त्यांना का मिळाली. महादेव जानकर हे शरद पवारांना भेटले होते आणि त्यांनी त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील तीन लोकसभा मतदारसंघ द्यावेत अशी मागणी केली होती. त्यानुसार म्हाडा ही जागा पवारांनी देण्यासाठी सहमती दर्शवली होती. मित्रांनो, याच वेळी परभणीमधून गतवेळी वीस ते तीस हजार मतांनी पराभूत झालेले अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांनाच पुन्हा अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळेल असं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र यावेळी जानकर आणि शरद पवार यांच्या भेटीमुळं अजित पवारांनी एक वेगळा डाव टाकला, एक वेगळी खेळी खेळली. स्वतःच्या पत्नीसाठी म्हणजे सुनेत्रा पवार यांच्यासाठी बारामती सुरक्षित व्हावी यासाठी महादेव जानकर यांना परभणीची उमेदवारी देण्याचं त्यांनी या ठिकाणी निश्चित केलं. कारण बारामतीमध्ये दोन हजार चौदामध्ये महादेव जानकर हे थोड्या मतांनी पराभूत झाले होते आणि त्या ठिकाणी धनगर समाजाची मोठी मतदारसंख्या आहे. हे सर्व ओळखून अजित पवारांनी महादेव जानकर यांना जवळ केलं आणि त्यांना परभणीची उमेदवारी देऊन टाकली. तर त्यामुळे आणि याच वेळी मित्रांनो विद्यमान खासदार जे की महाराष्ट्रामध्ये दोनच खासदार उद्धव ठाकरे यांना एकनिष्ठ राहिले होते, धाराशिवचे ओमराजे निंबाळकर आणि परभणीमधून bandujadhav. त्यामुळे खास त्यांच्यासाठी ही जमेची बाजू राहिली की एकनिष्ठ राहिल्याचा फायदाही त्यांना या निवडणुकीत झाला. शिवाय आणखी एक त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे की मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवली सराटी हे जे गाव आहे मित्रांनो, हे गाव parbhaniloksabha मतदारसंघामध्ये येतं. त्याचाही फायदा मोठ्या प्रमाणामध्ये bandujadhav यांना झाल्याचं दिसतंय. त्याबरोबरच स्थानिक उमेदवार आणि maratha चेहरा bandujadhav असल्यामुळं maratha आणि मुस्लिम मुस्लिम समाज हे पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहिला. तर दुसरीकडे महादेव जानकर हे बाहेर जिल्ह्यातले होते, मात्र परभणी जिल्ह्यामध्ये धनगर समाजाची जी काही मतदारसंख्या आहे ही जवळपास तीन लाखाच्या आसपास आहे. त्यामुळे एकंदरीत obc, मारवाडी आणि ब्राह्मण समाज हे सुद्धा महादेव जानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आता आपण पाहूया parbhaniloksabha मतदारसंघामध्ये जातीय समीकरण नेमकं काय सांगतं. मित्रांनो, वीस लाख मतदारसंख्यापैकी जवळपास नऊ लाख obc आहेत, maratha समाज सहा लाख, मुस्लिम समाज दोन लाख पन्नास हजार, मागासवर्गीय समाज दोन लाख दहा हजार ते वीस हजार, मारवाडी समाज तीस ते चाळीस हजार असं एकंदरीत अंदाजित जातीय आकडेवारी आहे. मित्रांनो, जातीय आकडेवारीनुसार obc संख्या जास्त असल्यामुळं महादेव जानकर यांचं पारडं काही प्रमाणात जड होतं. पण दलित समाजाची बाजू किंवा दलित जे काही मागासवर्गीय मतदान आहे त्यांची भूमिका या मतदारसंघामध्ये महत्त्वाची राहणार आहे.
त्यामुळे एकंदरीतच उमेदवारांच्या उमेदवारांच्या बाजूने पूर्णतः झुकलेल्या समाजानुसार जरी विचार केला तरी bandujadhav यांच्या बाजूने maratha आणि मुस्लिम मिळून आठ लाख पन्नास हजार मतदार झुकल्याचं दिसतं. mahadevjankar यांच्या बाजूने obc, मारवाडी ब्राह्मण ब्राह्मण समाज असं नऊ लाख चाळीस हजार मतदार त्यांच्या बाजूनं असल्याचं एकंदरीत अंदाज आहे. एकंदरीतच दोन लाख ते दोन लाख तीस ते चाळीस हजार मागासवर्गीय समाजाचं मतदार आहे. त्यामुळे मित्रांनो, मागासवर्गीय समाजाच्या समाजाला मतदारांना नेमकं कोणाच्या बाजूने मतदान जास्त केलेलं आहे हेच सर्वात महत्त्वाचं राहणार आहे. तरी पण मागासवर्गीय समाज bandujadhav यांच्या मशाल या चिन्हाला किंवा चिन्हाच्या बाजूनं जास्त झुकलेला आहे अशी ही चर्चा आहे. त्यामुळे एकंदरीत त्याचा फायदा जास्त bandujadhav यांनाच होईल असं दिसतंय. आणि obc, मारवाडी ब्राह्मण यांच्या जोरावर mahadevjankar यांचा विजय निश्चित होईल असंही म्हटलं जात आहे. एकंदरीतच कोणाचाही विजय जरी झाला तर दहा ते वीस हजाराच्या आसपास होईल असंही म्हटलं जात आहे. obc जर नाही फुटला तर मित्रांनो mahadevjankar यांचा विजय निश्चित मानला जात आहे, कारण दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत maratha आणि दोन ते तीन टक्क्यापर्यंत मुस्लिम समाजाचं मतदान mahadevjankar यांना मिळेल असं म्हटलं जात आहे. आणि obc जवळपास पाच टक्के मतदान हे bandujadhav यांना मिळेल असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच मागासवर्गीयाचं मतदान जर तीस टक्क्यापर्यंत mahadevjankar यांना जर मिळालं तर mahadevjankar हे विजय होतील असा अंदाज आहे. आणि जर त्यांना ते मागासवर्गीयाचं मतदान कमी झालं आणि maratha जे काही वोटिंग आहे, maratha वोटिंग जवळपास पंच्याण्णव टक्के bandujadhav यांना जर पडलं तर bandujadhav यांचा दहा ते वीस हजारापर्यंत किंवा तीस हजारापर्यंत सुद्धा त्यांचा विजय होऊ शकतो असंही एकंदरीत चित्र आहे, असंही अंदाज व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी सभा घेतल्या. पण मित्रांनो, मोदी यांच्या सभानंतर मुस्लिम समाजाचं मतदान जे काही पडणार होतं तेही मतदान mahadevjankar यांना पडलं नाही अशी सुद्धा चर्चा आहे. तर bandujadhav यांच्यासाठी एकमेव udhavthakare यांनीच मोठ्या नेत्यापैकी एक, त्यांनी एकच सभा घेतलेली आहे. त्यामुळे सभा महाविकास आघाडीच्या माध्यमातून परभणी मतदारसंघामध्ये सभा कमी घेण्यात आल्या हेही तेवढंच वास्तव आहे. त्याचा फटका काही प्रमाणात का होईना bandujadhav यांना बसल असंही म्हटलं जात आहे. एकंदरीतच udhavthakare यांच्याबद्दल असलेली सहानुभूती आणि एकनिष्ठ राहिल्यामुळं bandujadhav यांना कुठंतरी मतदारांचा कल त्यांच्या बाजूने आहे हे पण तेवढं सत्य आहे.
मित्रांनो, एकंदरीतच ही सर्व पाहता ही निवडणूक फार चुरशीची झालेली आहे. त्यामुळे विजय कोण होईल हे करेक्ट जरी सांगता येत नसलं तरीसुद्धा mahadevjankar हे काही प्रमाणात निसटत्या मताधिक्यानं विजय होतील हा आमचा बिनचूक किंवा अचूक असा अंदाज आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला परभणीमध्ये कोण विजय होईल, कोणाचा पराभव होईल याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन कळवा. नेमकं चित्र तिथं कसं होतं हे तुम्ही जर तुम्हाला माहीत असेल, वेगळी काही माहिती असेल, आम्ही सांगितलेल्यापेक्षा वेगळी काही माहिती असेल तर ती माहितीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. त्याबरोबरच मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटूया, तोपर्यंत नमस्कार.